हरिओम. राजा जनक आणि सर्वज्ञानी श्री अष्टावक्र यांचा ज्ञानसंवाद, अष्टावक्र गीता, अध्याय सोळावा, श्लोक चौथा. व्यापारे खिद्यते यस्तु निमिषोन्मेष यरोपी तस्य आलस्य धुनिरस्य सुखम नान्यस्य कस्यचित. अनुवाद. डोळे उघडणे व बंद करणे या क्रियेने सुद्धा ज्याला दुःख होते ते तर आळशी शिरोमणी माणसाचे सुख आहे, दुसऱ्या कोणाचे नाही. विवेचन. स्वामी अष्टावक्र म्हणतात की सर्व लोक प्रयत्नामुळे दुःखी आहेत. प्रयत्न हेच दुःखाचे कारण आहे. प्रयास करण्यात कर्तेपण असते, त्यामुळे दुःख निर्माण होते. कर्तेपणाच्या भावनेने केलेल्या कर्मामागे फळांची आकांक्षा असते, अपेक्षा असतात व त्या पुऱ्या झाल्या नाही तर दुःख होते. मी करतो या कर्तेपणाच्या भावनेमुळे, अहंकारामुळे तणाव निर्माण होतो. काम करण्यात आनंद वाटणार नाही. वेठबिगाराप्रमाणे ते काम मनुष्य जणू काही शिक्षा आहे या भावनेने करेल, कारण नजर कामावर नसून फळावर आहे. असा माणूस काम करून साधणारे कौशल्य प्राप्त करू शकत नाही. गीतेने सांगितले आहे की योग हे कर्मातील कौशल्य आहे. या उलट फळाची चिंता न करता स्वाभाविक वृत्तीने कर्म करणारा, कर्म आनंदपूर्वक पार पाडणारा, कर्म ही ईश्वराची आज्ञा समजून करणारा मात्र नेहमी सुखी, तणावमुक्त व आनंदी राहतो. ज्ञानप्राप्तीसाठी सुद्धा कर्म त्याज्य नाही, पण प्रयास त्याज्य आहेत. अहंकार त्याज्य आहे. याप्रमाणे जे कर्म प्रयासरहित आहे, जे कर्म करण्यासाठी कोणतेही प्रयास करावे लागत नाहीत, त्यात कर्तेपण नसल्याने त्याचे ओझे वा कष्ट वाटत नाही. जबरदस्तीने अशी कामे बंद पाडायला सुद्धा प्रयास करावे लागतील, म्हणून त्यांना थांबवणे हा सुद्धा अडथळा होऊन बसेल.
उदाहरणार्थ श्वास घेणे व सोडणे, रक्ताचे शरीरातील अभिसरण, डोळे उघडणे बंद करणे, हे सर्व स्वाभाविकपणे होत असेल. म्हणून याप्रमाणे कार्य करणाऱ्या व्यक्ती कधी दुःखी होत नाही. स्वामी अष्टावक्र म्हणतात की ह्या स्वाभाविक कर्माचे सुद्धा ज्याला ओझे होते व जो डोळ्यांची उघडझाप करणे सुद्धा बंद करतो ते तर आळशी शिरोमणीचे सुख आहे, ते ज्ञानी माणसाचे सुख नाही. याचा अर्थ एवढाच की ज्ञानी माणूस अशी कर्मे प्रयासरहित होऊन स्वाभाविक वृत्तीने करतो. अपेक्षा व अहंकार रहित कर्मे केल्याने प्रयास होत नाही आणि कर्मबंधन सुद्धा तयार होत नाही. यामुळे ज्यांना हे ज्ञान प्राप्त झाले ते तर परमभाग्यशालीच होय. अशी माणसे सर्व कर्मे ही परमात्म्याची कामे मानून सर्व वासनांचा त्याग करून त्यामुळे सर्व ताणतणाव व चिंता यापासून मुक्त राहून कर्मात आनंदाने रमतो. याउलट जे दुर्भागी लोक परमेश्वरच नाही या जगात मीच आहे असे म्हणतात ते मात्र कार्याच्या ओझ्याने दबून जातात. चांगल्या वाईट फळांच्या चिंतेने ताणतणावात सापडतात. जीवनातला व कामातला त्यांचा आनंदही नाहीसा होतो. सदैव चिंताग्रस्त राहतात व मृत्यूनंतर सुद्धा कर्मांचा भार वाहत राहतात. यास्तव परमेश्वराचे अस्तित्व मान्य करून जगणेच परमभाग्याची गोष्ट आहे. अध्याय सोळावा, श्लोक पाचवा. इदं कृतमिदं नेति द्वंद्वैर्मुक्तं यदा मनः धर्मार्थ कामा मोक्षेषु निरपेक्षं तदा भवते भवेत. अनुवाद. हे कार्य केले व हे कार्य केले नाही ह्या द्वंद्वातून जेव्हा मन मुक्त होते तेव्हाच ते धर्म, अर्थ, काम व मोक्षाबद्दल सुद्धा उदासीन होते. विवेचन. जी कर्मे आपण पूर्ण करतो त्यांची फळ कोणते मिळणार, किती मिळणार या विचाराने मन नेहमी विचलित राहते. चांगल्या वाईट कृत्यांचे फळ सुद्धा चांगले किंवा वाईट असते व त्यानुसार सुखाचा किंवा दुःखाचा अनुभव येतो. शिवाय मनुष्य सतत अधिक चांगल्या फळासाठी, अधिक सुखासाठी व दुःखाच्या निवृत्तीसाठी सतत प्रयत्न करत असतो. त्यामुळे मन कधीच शांत होत नाही.
जी कामे आपण करतो त्यांचा परिणाम सुद्धा मनावर राहतो व त्यालाच संस्कार म्हणतात. हे संस्कार अनेक जन्म आपल्यासोबत राहतात. त्यांना भोगल्याशिवाय मुक्ती नसते. परंतु जे काम आपण करू शकलेलो नाही, केवळ त्याच्याबद्दल विचार केला आहे, त्यांच्यामुळे सुद्धा मन वारंवार विचलित, आंदोलित होत राहते. त्यामुळे सुद्धा मन अशांत होते. भोग भोगणारे तर दुःखी होतातच, पण ज्यांना काही भोगायला मिळाले नाही त्यांची मानसिक अवस्था फार त्रासदायक असते. जगात सर्वात जास्त वेड्यांची व मूर्खांची संख्या ह्याच प्रकारातल्या लोकांची आहे. स्वामी अष्टावक्र महाराज म्हणतात की जी कृत्ये केली व जी कृत्ये केली नाहीत त्यांच्या द्वंद्वातून मुक्त झाल्यावरच मन, धर्म, अर्थ, काम व मोक्ष यांच्या प्राप्तीबद्दल सुद्धा उदास होते. जरी धर्माची व मोक्षाची जरी इच्छा असेल तरी ती एक प्रकारची वासना आहे. म्हणून मोक्षाची इच्छा सुद्धा मन अशांत करते. म्हणून सर्व प्रकारच्या कृत्यातून मन निवृत्त करणे हीच मुक्ती आहे. कार्य करावी लागतात, पण त्यात फळांची आकांक्षा न ठेवणे म्हणजेच मन निवृत्त करणे होय. अध्याय सोळावा, श्लोक सहावा. विरक्तो विषय द्वेष्टा रागी विषय लोलुपः ग्रहमोक्ष विहीनस्तु न विरक्तो न रागवान. अनुवाद: विषयांचा द्वेष करणारा माणूस विरक्त आहे. विषय लोलूप व्यक्ती आसक्त आहे. जो स्वीकार आणि त्याग या दोन्हीतून मुक्त आहे तो विरक्त नाही व आसक्त नाही. विवेचन: जो विषयांच्या उपभोगात रमला आहे तो आसक्त आहे. जो सदैव भोगांच्या आकांक्षेत अडकलेला असतो त्याचे सर्व विचार अधिकाधिक भोग कसे प्राप्त करता येतील याबद्दलच असतात. दुसऱ्यांचे सुख ओरबडून सुद्धा स्वतःचे भोग पूर्ण करण्यास त्याची तयारी असते. अशा विषयासक्त माणसाला वाईटातले वाईट व घृणास्पद कृत्य करायला सुद्धा लाज वाटत नाही. अशा दुर्वर्तनाचे भोग भोगून सुद्धा त्याची विषय लोलुपता कमी होत नाही, तर ती अधिकच वाढत जाते. चोरी करून कमावलेल्या पैशातून लाच देण्याने त्याची लोलुपता अधिकच वाढते व त्यामुळे अधिक पैसा कमवण्याची इच्छा निर्माण होते.
याच्याप्रमाणे जो विषयांचा द्वेष करतो तो विरक्त असतो. अशा स्वरूपातला विरक्त सुद्धा मनाने शांत नसतो. विषयांचा धिक्कार करण्यातच त्याचे मन सदैव व्यग्र असते. जग, परिवार, धनदौलत, पत्नी, मुले, काम, क्रोध या सर्वांचा निषेध करण्यात व त्याच्याबद्दल वाईट बोलण्यातच त्याला आनंद वाटतो. त्यामुळे भोगणाऱ्याप्रमाणेच भोगांचा द्वेष करणारा म्हणजे न भोगणारा सुद्धा अशांत राहतो. दोघांचीही मने समान प्रमाणात क्षुब्ध राहतात. पण मोक्षावस्थेत तर मन पूर्णपणे शांत होते, द्वंद्वविरहित होते, विचार व शंका पर्याय यापासून मुक्त होते. म्हणून अष्टावक्र म्हणतात की जो राग व विराग, स्वीकार व त्याग, संसार व संन्यास, भोग व त्याग, आसक्ती व विरक्ती या प्रकारच्या सर्व द्वंद्वातून मुक्त आहे तोच वितरागी आहे, तोच खरा अनासक्त आहे, तोच निर्विदंत आहे. त्यालाच मानसिक शांती प्राप्त होते व तीच मोक्ष अवस्था आहे. मोक्ष ही काही मुक्कामाला पोहोचण्याची एखादी जागा नाही, ती तर चित्ताची अशी शांत अवस्था आहे की जी प्राप्त केल्यास स्वीकार व त्याग दोन्हीही वितरागी वृत्तीमुळे निरर्थक होतात. ओम शांती शांती शांती.